आता सविस्तर बातम्या. चंद्रपूरकरांनी शनिवारी तेरा सप्टेंबरच्या रात्री अकरा आणि बारा वाजताच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह पावसाचा रौद्र अवतार बघितला. तब्बल अर्धा तासांच्या विजाच्या प्रचंड कर्णकर्कश आवाजासह जणू काही आभाळ फाटले अशा स्वरूपाचा पाऊस पडला. या पावसामुळे शनिवारी संपूर्ण चंद्रपूरकरांची झोप उडाली होती. एकीकडे निसर्गाचा हा रौद्र अवतार सुरू असताना चंद्रपूर शहरातील ऐंशी टक्के भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. सर्वच भागात झाडे कोसळली होती. विजांच्या तारा तुटून पडल्या होत्या. रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी साचले होते. घराच्या खिडकी आणि दरवाजावर विजांच्या आवाजासह प्रकाश अंधारा रात्री भीतीदायक होता. एकूणच चंद्रपूरवासियांनी असा विजांचा कडकडाट आणि पाऊस प्रथमच बघितला आणि अनुभवला अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. चंद्रपूर शहरासह जिल्ह्याच्या काही भागामध्ये मागील सात दिवसांपासून संततधार पाऊस पडत असल्याने नदी नाल्यांना पूर आला आहे. सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात धरण क्षेत्रात पाऊस झाल्याने इरई धरण भरले असून चार दिवसांपासून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. इरई धरणाचे सातही दरवाजे उघडण्यात आल्याने इरई नदी काठावरील रहमतनगर येथे पुराचे पाणी चाळीस ते पन्नास घरांमध्ये शिरले. खबरदारी म्हणून या घरातील नागरिकांनी सुरक्षित स्थळी आसरा घेतला आहे, तर काही जणांना मनपाच्या शाळेत हलविण्यात आले आहे.